नमस्कार. अभिषेक घोसाळकर हत्याकांड आपल्या सर्वांना परिचित आहे आणि याच हत्याकांडाविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही आमच्यासोबत लाखो ते करोडोंच्या संख्येने सामील व्हा, आमच्याशी जोडा, आमच्यासोबत राहा. आपल्याला माहिती आहे, जवळपास बारा एक दिवसांआधी maharashtra त दुसरा एक असा प्रकार घडला ज्याच्यावर गोळीबार हा शब्द वापरण्यात आला आणि तो गोळीबार नव्हे, खरं तर हत्याकांड होतं. या हत्याकांडाने संपूर्ण maharashtra पुन्हा एकदा हलला. तो maharashtra केवळ हल्लाच नाही, विव्हळला देखील, कारण ते हत्याकांड देखील तसंच होतं. आणि ज्यांची हत्या करण्यात आली ती व्यक्ती म्हणजे अर्थातच अभिषेक घोसाळकर. तत्पूर्वी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भाजपाचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये केलेला गोळीबार, त्या गोळीबारामुळे जसा maharashtra हललेला, त्यापेक्षा भयानक कृत्य shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यासोबत झाले.
For needy people और ऐसे ही काम करते रहे.
या हत्याकांडाने अक्षरशः maharashtra हलला. या हत्याकांडामुळे कोणी याला राजकीय रंग देतं तर कोण म्हणतं पूर्ववैमनस्यातून हा सगळा प्रकार घडला.
God bless you. Will go outside and will start.
खरं तर आमदार गणपत गायकवाड यांनी केलेला गोळीबार ही घटना ताजी असतानाच मुंबईत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी यांच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. shivsena ठाकरे गटाचे दहिसरमधील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर खरं तर अनोळखी व्यक्तीकडून गोळीबार करण्यात आला होता असं चित्र सुरुवातीला समोर आलं होतं. विशेष म्हणजे अनोळखी अनोळखी असा जो एक प्रचार करण्यात आला, एक वातावरण फिरवण्यात आलं, तो अनोळखी नसून अभिषेक घोसाळकर यांच्या ओळखीचा होता आणि ती व्यक्ती मॉरिस भाई या नावाने प्रसिद्ध होती. आता या मॉरिस भाईंनी जेव्हा अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या त्यानंतर त्याने स्वतःवर देखील गोळ्या झाडल्या आहेत. पण थांबा जरा, मॉरिस भाई यांनी आत्महत्या केल्याच्या या कृत्यावर देखील अनेक प्रश्नचिन्ह उभे आहेत. तत्पूर्वी आपण अभिषेक घोसाळकर यांच्यावर येऊया. अभिषेक घोसाळकर कोण, कोणाचे सुपुत्र हे आपण जाणून घेऊया. अभिषेक घोसाळकर हे shivsena नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे ते चिरंजीव असून त्यांच्यावर मॉरिस भाई यांनी गोळ्या झाडल्या. अभिषेक घोसाळकर यांचं हत्याकांड अत्यंत कपटी पद्धतीने करण्यात आलं, ज्याला आजच्या भाषेमध्ये प्युअर प्लॅन म्हणतो किंवा प्री प्लॅन म्हणतो, अशा पद्धतीने अभिषेक घोसाळकर यांचं हत्याकांड हे घडवण्यात आलं. अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस भाई हे एका कार्यक्रमासाठी सामाजिक माध्यमांवर आले होते. खरं तर हा सगळा प्री प्लॅन होता असंच हे सगळं चित्र आहे. यामध्ये अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस हे दोघं जनतेला संबोधित करत होते आणि अभिषेक घोसाळकर आणि त्यांची माणसं, त्याचप्रमाणे मॉरिस भाई आणि त्यांची माणसं यांच्यामध्ये झालेला दुरावा हा मिटला असल्याचं सुतोवाच खरं तर सामाजिक माध्यमांद्वारे दोघं जण देत होते. त्याचप्रमाणे भविष्यात आपण लोकांसाठी काय करणार आहोत याची माहिती देखील अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस भाई एकामागोमाग एक देत होते. सुरुवातीला मॉरिस भाई यांनी सुरुवात केली सामाजिक माध्यमांवरनं, त्यानंतर वेळ आली अभिषेक घोसाळकर यांची. अभिषेक घोसाळकर यांनी देखील shivsena पक्षातर्फे समाजसेवेचा वसा घेतल्याचे सांगण्यात आले आणि लोकांसाठी येत्या काळात अनेक कार्यक्रम करणार असल्याचे सांगितले. पुन्हा मॉरिस बोलायला आले, पुन्हा अभिषेक घोसाळकर आले. अभिषेक घोसाळकर यांचं ते भाषण होताच मॉरिस भाई आले आणि मॉरिस भाईंनी काही सुतोवाच केले. हे सुतोवाच अत्यंत कपटी विचारसरणीचे होते की एखाद्याचं हत्याकांड घडवून आणायचं असेल तर कशा प्रकारे प्री प्लॅन केला जातो. खूप इंटरेस्टिंगली हा सगळा हत्याकांड घडवण्यात आला, ह्याचं प्लॅनिंग करण्यात आलेलं. मॉरिसने तिसऱ्या वेळी भाषण दिलं, सामाजिक माध्यमांवर माहिती दिली आणि मॉरिस उठून गेला. अभिषेक घोसाळकर जी माहिती सांगत होते ती माहिती सांगून झाल्यावर अभिषेक घोसाळकर तिथनं उठले आणि जसं अभिषेक घोसाळकर उठले त्याच क्षणी अभिषेक घोसाळकर यांच्यावर पाच गोळ्या झाडण्यात आल्या. त्यातील तीन गोळ्या अभिषेक घोसाळकर यांना लागल्याची प्राथमिक माहिती त्यावेळी देण्यात आली. दहिसर पोलीस तसेच गुन्हे शाखेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह shivsena पक्षातील पदाधिकाऱ्यांनी ज्यावेळी अभिषेक घोसाळकर धारातीर्थ पडले त्या ठिकाणी धाव घेतली. या घटनेनंतर दहिसर परिसरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो यासाठी अतिरिक्त पोलीस बळ मागवत कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. जेव्हा अभिषेक घोसाळकर धारातीर्थ पडले त्यानंतर त्यांना दहिसरमधील करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेनंतर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेधार्थ म्हणून मॉरिसच्या कार्यालयाची पूर्णपणे तोडफोड केली. आपल्याला माहितीच आहे की अभिषेक घोसाळकर हे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील एक सुशिक्षित असे उमेदवार होते, ते माजी नगरसेवक होते. मात्र अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाल्यामुळे महाराष्ट्रातील मुंबईच्या जनतेने एक सुशिक्षित उमेदवार गमावला आणि ठाकरे गटाला हा देखील खूप मोठा धक्का आहे. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसने देखील स्वतःवर गोळ्या झाडल्या. त्याला शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण त्यातपूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. अभिषेक घोसाळकर यांची हत्या ही पूर्वनियोजित असल्याचा संशय तपास अधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जात होता आणि त्याच दिशेने खरं तर याचा तपास चालू आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येच्या चार दिवसांपूर्वी मॉरिस हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर गेल्याचे याबाबतची माहिती shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे सर्वांसमोर ठेवण्यात आली.
एकनाथ शिंदे हे आपल्या पक्षात गुंडांना निमंत्रण करत असल्याचा आरोप shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे करण्यात आला. या विषयावर पुढे जात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारवर गंभीर आरोप करण्यात आले. maharashtra त गुंडांचं राज्य सुरू आहे. मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे हे रोज गुंड टोळ्यांना भेटत आहेत, पक्षात प्रवेश देत आहेत. गृहमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस हे अदृश्य झाले आहेत. राज्य गुंडांच्या तावडीत आहे. म्हणूनच कायद्याची भीती उरली नसून पोलीस हे शिंदे गँगच्या सेवेसाठी उरले आहेत, असा घणाघात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे करण्यात आला. अभिषेक घोसाळकर यांच्यावर ज्यांनी गोळ्या झाडल्या तो मॉरिस नरोन्हा होता कोण, याविषयी आपण जाणून घेऊया. मॉरिस नरोन्हा हा एक प्रकारे स्वयंघोषित असा नेता होता. त्यांनी तसं त्याला संबोधलं होतं आणि त्याच्या परिसरात अनेक बॅनर्स लागत होते. परंतु मॉरिस नरोन्हावर अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. मॉरिसवर बलात्काराचा देखील गुन्हा दाखल होता आणि हा गुन्हा दाखल करण्यासाठी एक महिला अभिषेक घोसाळकर यांना भेटली आणि अभिषेक घोसाळकर यांच्या सांगण्यावरून त्या महिलेने मॉरिसवर बलात्काराचा गुन्हा दाखल केला. आता हे कारणच खरं तर प्रमुख असल्याचं सर्वांसमोर येत आहे, कारण मॉरिसच्या मनात अभिषेक घोसाळकर यांच्याबद्दल प्रचंड राग निर्माण झाला होता. अभिषेक घोसाळकरनीच गुन्हा दाखल करायला लावला अशी त्याची भावना झाली, तसा विचार त्याच्या मनामध्ये पक्का झाला. त्यामुळे मॉरिस जेलनंतर जेव्हा बाहेर आला तेव्हा तो त्याच्या घरी त्याच्या पत्नीशी सतत हेच बोलत होता की मला अभिषेक घोसाळकर याचा बदला घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मला जेलमध्ये जावं लागलं, त्याला मी सोडणार नाही, अशा प्रकारच्या गोष्टी मॉरिस हा त्याच्या पत्नीसमोर सतत करत होता. यावेळी मॉरिसची पत्नी यांनी देखील याला दुजोरा दिला आणि एक प्रकारे कन्फेस केलं. मॉरिस हा अनेक सामाजिक कार्यक्रमात सामील असतो, मात्र मॉरिसवर गुन्हा दाखल झाल्याने परिसरात त्याच्याविषयी उलटसुलट चर्चा होत्या. तो बॅनर लावायचा, मात्र त्या बॅनरवर देखील आक्षेप घेतला जायचा. मॉरिसला कुठल्याही पक्षात जायचं होतं, त्याला नेता व्हायचं होतं, यासाठी तो अनेक पक्षाशी किंबहुना सर्वपक्षीय लोकांशी भेटायचा आणि त्यांना पक्षात प्रवेश करण्यासंदर्भात इच्छा व्यक्त करायचा. मात्र मॉरिसवर असलेल्या दाखल गुन्ह्यामुळे त्याला राजकारणामध्ये येता येत नव्हतं आणि याचा त्याला प्रचंड मानसिक त्रास झाला. आणि याच सगळ्यांमुळे मॉरिसने आधी अभिषेक घोसाळकर याच्याशी मैत्री करण्याचे ठरवले आणि मैत्रीमध्ये अभिषेक घोसाळकर यांना फसवण्यात आले, त्यांना गुंतवण्यात आलं आणि जेव्हा वेळ आली तेव्हा मॉरिसने अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि अभिषेक घोसाळकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्यांची हत्या झाली.
गुन्हा दाखल झाल्यानंतर जेव्हा मॉरिस हा जेलमधनं जेलमध्ये होता आणि जेलमधनं बाहेर आला त्यावेळी त्याने प्रथम सुरुवातीला अभिषेक घोसाळकर यांच्याशी मैत्री केली. आपले जे काही जुने वाद असतील त्याला एक प्रकारे तिलांजली देऊन दोघांमध्ये एक सलोख्याचं वातावरण निर्माण केलं आणि दोघांच्याही कार्यकर्त्यांमध्ये देखील तशा प्रकारचं वातावरण दाखल केलं. मॉरिसने त्याच्या ऑफिसजवळ साड्या वाटण्याचा कार्यक्रम आखला होता आणि या कार्यक्रमाला अभिषेक घोसाळकर याला निमंत्रित केलं होतं. किंबहुना अभिषेक घोसाळकर याच्याच हस्ते साड्या वाटपाचा कार्यक्रम हा पुढे नेणार होता आणि त्यासाठी या कार्यक्रमाला सुरुवात होण्याआधी अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस हे सामाजिक माध्यमांवर एकत्र आले. एकत्र येताना असं वाटणारही नाही समोरच्याला की खूप मोठं भयानक हत्याकांड maharashtra त घडणार आहे. सामाजिक माध्यमांद्वारे प्रत्यक्ष करोडो लोकांना अभिषेक घोसाळकर याच्यावर गोळ्या झाडताना, फायरिंग होताना दिसणार आहे आणि अभिषेक घोसाळकर जागीच धारातीर्थ पडणार आहेत. या दोघांमध्ये संवाद झाले. संवाद आनंदाचे होते, सामाजिक कार्यक्रमाचे होते. मॉरिस आणि अभिषेक घोसाळकर जेव्हा सामाजिक माध्यमांवरनं बोलत होते त्यावेळी मॉरिसने काही शब्द काढले आणि ते शब्द जेव्हा उच्चारले तेव्हा आपल्या लक्षात आलं की मॉरिसने खूप शांत डोक्याने अभिषेक घोसाळकर याच्या हत्येचा प्लॅन रचला होता. मॉरिसने अभिषेक घोसाळकर याच्यावर गोळीबार करण्यापूर्वी मॉरिस आणि अभिषेक घोसाळकर एकत्र बसले होते. त्यावेळी मॉरिसने काढलेले शब्द असे आहेत, आज बहुत सारे लोग सरप्राईज होंगे, असं वक्तव्य मॉरिस नोरोन्हाने केलं होतं. सुरुवातीला सामाजिक माध्यमांवरनं बोलताना हजारो लाखो लोकांना या वाक्याचा अर्थच कळला नाही. या वाक्यानंतर मॉरिस उठला. उठल्यानंतर मॉरिस एका खोलीत गेला. त्या खोलीमधून त्याने बंदूक काढली. ती बंदूक त्याने खिशात ठेवली आणि त्यानंतर पुन्हा एकदा ज्या ठिकाणी अभिषेक घोसाळकर हे सामाजिक माध्यमांवर बोलत होते त्या रूममध्ये आला, त्या ऑफिसमध्ये खरं तर आला आणि मॉरिसने अभिषेक घोसाळकर यांचं सामाजिक माध्यमांवरून झालेलं भाष भाषण जेव्हा झालं त्यानंतर मॉरिसने गोळीबार केला. या गोळीबारात अभिषेक घोसाळकर यांना पाच गोळ्या लागल्या. यातील तीन गोळ्या अभिषेक घोसाळकर यांच्या शरीराला लागल्या आणि त्याच ठिकाणी अतिरक्तस्राव झाल्यामुळे अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मॉरिसने देखील स्वतःचे आयुष्य संपवले. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मॉरिसने जेव्हा अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार केला त्याच्या जवळपास दहा दिवसांआधी एक पोस्ट टाकली होती आणि ती पोस्ट अशी होती, you can't defeat a man who doesn't care about pain, loss, disrespect, heart break and rejection. मॉरिसने जवळपास नऊ ते दहा दिवस आधी ही पोस्ट केली होती. मात्र त्याचा अर्थ मॉरिसने अभिषेक घोसाळकर याची हत्या केल्यानंतर या सगळ्याचा उलगडा होत आहे. अजून देखील या प्रकरणाचा तपास चालू आहे. यामध्ये मॉरिसची पत्नी देखील आता पुढे आली आहे आणि तिने देखील काही धक्कादायक खुलासे केले आहेत. मॉरिसची पत्नी काय म्हणाली आपण जाणून घेऊया.
मॉरिसची पत्नी म्हणते की मॉरिस हा परफेक्ट व्यक्ती नसेल, पण सोशल मीडियावर त्याची प्रतिमा तशी रंगवली जात आहे असं मॉरिसची पत्नी सरीना हिचं म्हणणं आहे. तसंच जे काही झालं त्याचा मला आयुष्यभरासाठी पश्चाताप असेल असंही सरीनाने म्हटलं आहे. माझ्या मुलीने वडील गमावले म्हणून मी जितकी दुःखी आहे तितकंच वाईट मला अभिषेक घोसाळकर यांच्याविषयी वाटतं. पुढे जाऊन मॉरिसची पत्नी म्हणते की तिला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवत होती, ती मॉरिसविषयी होती आणि ती तिने सांगितली. मॉरिसची पत्नी म्हणते, एखाद्याला इतकाही त्रास देऊ नये की त्याचे परिणाम इतके वेदनादायी असतील. जी घटना घडली त्यासाठी मॉरिसचे शत्रूही जबाबदार आहेत. मॉरिसवर दाखल करण्यात आलेल्या गुन्हेगारी केसेस राजकीय हेतूने प्रेरित होत्या. मॉरिसच्या शत्रूंनी षडयंत्र रचून त्याला बलात्काराच्या गुन्ह्यात गोवलं होतं. ही गोष्ट वगळली तर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल नव्हता. मॉरिस हा तुरुंगातून सुटल्यापासून दबावाखाली होता. मॉरिसचं सामाजिक काम आणि बॅनर याबाबत अनेकांनी आक्षेप नोंदवले होते. त्याच्या शत्रूंनी अमेरिकन दूतावासाकडे त्याबाबत पत्र देखील पाठवली होती. मॉरिस हा गुन्हेगार असल्याचे त्यात लिहिले होते. परिणामी अमेरिकन दूतावासाकडून मॉरिसला समन्स पाठवण्यात आले होते. मॉरिसला जामीन मिळाल्यानंतर त्याला अमेरिकेला जायचे होते. मात्र तुझ्यावरील गुन्हेगारी प्रकरणे निकाली निघाल्याशिवाय तुला अमेरिकेला जाता येणार नाही असे दूतावासाकडून सांगण्यात आले होते. मॉरिसला त्याच्या उपजीविकेसाठी पैसे कमवता येऊ नयेत यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. मॉरिसची पत्नी पुढे म्हणते की तिने मॉरिसला इतक्या तणावात कधीच पाहिले नव्हते. मॉरिस बहुतेक वेळा त्याच्यासोबत घडलेल्या गोष्टींविषयी सांगायचा. त्याच्या परिस्थितीसाठी जबाबदार असलेल्यांना धडा शिकवायची भाषा मॉरिस अनेकदा करायचा. पण या गोष्टी एवढ्या थराला जातील याची पुसटशी कल्पना मला नव्हती. तो झुकला नाही असे सरीना यांनी म्हटले. जेव्हा मॉरिसने अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार केला त्यावेळी मॉरिसची पत्नी ऑफिसमध्ये होती आणि मॉरिसच्या पत्नीला म्हणजे सरीनाला सरीनाच्या आईचा फोन आला. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्याचे सरीनाच्या आईने तिला सांगितले. त्यावर ती काहीच बोलली नाही. थोड्या वेळाने सरीनाच्या मित्राने फोन करून सांगितले, अभिषेकवर गोळीबार करणारा मॉरिस होता. तेव्हा मला विश्वासच बसला नाही असे त्याच्या पत्नीने सांगितले. आणखीन एकाने मॉरिसच्या पत्नीला अभिषेकवर गोळीबार झाडल्याचे सांगितले. त्यानंतर आणखीन एकाने अभिषेकवर मॉरिसनेच गोळीबार झाडल्याचे सांग सांगितले. ते ऐकून मॉरिसची पत्नीला खूप धक्का बसला. तिची मुलगी एकटीच घरी राहत होती. आपल्या मुलीकडे मॉरिसच्या पत्नीने तिच्या आईला पाठवले आणि त्यावेळी मॉरिसच्या मुलीला सोशल मीडियावर viral झालेल्या व्हिडिओमुळे या घटनेबद्दल कळाले. सोशल मीडियावर मॉरिस गुंड असल्याचे सांगितले जात आहे, पण हे खरे नाही. माझ्या मुलीला या सगळ्यामुळे खूप त्रास झाला आहे. तिने अन्न पाणी सोडले आहे. आपले वडील परत येतील अशी आशा तिला वाटते आहे, असे म्हणत मॉरिसच्या पत्नीला अश्रू अनावर झाले.
यानंतर सुरू झाला खेळ राजकीय मंडळींचा. यानंतर काँग्रेसने देखील maharashtra सरकारवर तोंडसुख घेतले. maharashtra सध्या अस्थिर झाला आहे, तो गुंडांच्या तावडीत गेल्याचे काँग्रेसने देखील म्हटले आहे. तसेच अभिषेक घोसाळकर यांना जलद गतीने न्याय मिळावा अशी देखील मागणी केली आहे. यानंतर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी देखील सरकारवर घणाघात केला आहे. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येचं प्रकरण वरकरणी दिसतं तेवढं सोपं नाही. ज्या गुंडाने सूड भावनेतून हत्या केली असे आपण समजू, पण त्यानंतर त्याने स्वतः आत्महत्या का केली हा प्रश्न निर्माण होतो. ज्याप्रमाणे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात गोळ्या झाडतानाचा व्हिडिओ कुणीही न मागता समोर आला, तसेच मॉरिसने सामाजिक माध्यमातून अभिषेक घोसाळकर यांच्यावर बेछूट गोळ्या झाडल्या. तसे मॉरिसने सामाजिक माध्यमातून अभिषेक घोसाळकर यांना बोलवले. त्यानंतर अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यामध्ये नेमक्या गोळ्या कुणी झाडल्या हे दिसत नाही, अशी शंका उपस्थित करून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केले. आणि त्याचप्रमाणे maharashtra त बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था प्रश्नांवर देखील त्यांनी बोट दाखविले. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की ते स्वतः काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलले. त्यांनी माहिती दिली की मॉरिसकडे परवानाधारक बंदूक नव्हती, त्याने खासगी सुरक्षा रक्षक ठेवला होता. यावर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केले. ज्या घटनेने maharashtra हादरला त्या अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या मॉरिसनेच झाडल्या की आणखीन कुणी झाडल्या? या दोघांनाही मारण्याची सुपारी कुणी दिली होती असे गंभीर प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केले. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडण्याच्या दुसऱ्या दिवशी अभिषेक घोसाळकर यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आले. यावेळी उद्धव ठाकरे हे सहकुटुंब घोसाळकर यांच्या घरी पोहोचले. उद्धव ठाकरे यांच्यासोबत पत्नी रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटाचे नेते हे घोसाळकरांच्या निवासस्थानाच्या समोर असलेल्या एका हॉलमध्ये थांबले. उद्धव ठाकरेंनी पोलीस उपायुक्त आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली. मॉरिस भाईने केलेल्या गोळीबारात अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर दहिसर आणि बोरिवली भागात शोकाकुल वातावरण होते. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचे पार्थिव बोरिवली येथील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे यांनीही घोसाळकर कुटुंबाची भेट घेतली.
ज्यावेळी अभिषेक घोसाळकर यांचे पार्थिव घराच्या खाली आणण्यात आलं त्यावेळी त्यांचे वडील विनोद घोसाळकर यांनी टाहो फोडला. तर अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी आणि मुलगी या दोघींच्याही डोळ्यातले अश्रूही थांबत नव्हते आणि एक पूर्ण वातावरण शोकाकुल झालं होतं. तर ही आहे अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येची खरी कहाणी.
People, needy people और ऐसे ही काम करते रहते. Okay, God bless you. Will go outside and will start.
मॉरिसनंच गोळ्या झाडल्या का इतर कोणी झाडल्या? मॉरिसनं जर गोळ्या झाडल्या तर त्यांनी आत्महत्या का केली? त्यांनी स्वतःवर गोळ्या का झाडल्या? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं येत्या काळात मिळणार आहे, कारण तसा तपास पोलीस करीत आहेत. येणारा काळ या सर्व प्रश्नांची उत्तरं देईल. यामध्ये राजकीय लोकांकडून सुपारी देण्यात आली का पूर्ववैमनस्यामुळे हे सगळा प्रकार घडला याची देखील उत्तरं मिळणार आहे. धन्यवाद.